Hey guys, welcome back to the another video of Government Job channel. तर गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत जिल्हा सत्र न्यायालयाच्या पदभरतीबाबतची आणि पुढील अपडेट्स ज्या नवीन आलेल्या आहेत त्यामध्ये वेळापत्रकासंदर्भात सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. तर त्याविषयीची माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ कंप्लीट पाहत राहा. तर गाईज, तुम्ही पाहू शकतात महाराष्ट्र डिस्ट्रिक्ट कोर्टकडून ही महत्त्वाची माहिती प्रसिद्ध करण्यात आलेली होती. परंतु महत्त्वाचं म्हणजे की ही पदभरतीची जी जाहिरात आहे ही प्रसिद्ध होण्या अगोदरचा कंप्लीट टाइम टेबल यामध्ये देण्यात आलेला आहे. आपली जी काही पदभरतीची जाहिरात आहे ही एक बारा दोन हजार तेवीसला म्हणजे एक डिसेंबरला ही ॲडव्हर्टाइजमेंट न्यूजपेपरमध्ये प्रसिद्ध करण्यात येईल अशी इथे माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर चार बारा दोन हजार तेवीसला याच पदभरतीची जी काही जाहिरात न्यूजपेपरमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली होती तेच न्यूजपेपरची जाहिरात आता विस्तृतरित्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येईल अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. आणि ही ऑफिशियल वेबसाईटवर जेव्हा जाहिरात प्रसिद्ध करण्यात येईल तर त्या दिवशीची तारीख होती चार बारा दोन हजार तेवीस आणि त्याचप्रमाणे चार बारा दोन हजार तेवीसला आपली जी काही जाहिरात आहे ही ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यानंतर अठरा बारा दोन हजार तेवीस जे असणार आहे ही लास्ट डेट टू अप्लाय असणार आहे. म्हणजेच की या टाईम टेबलमध्ये सांगितल्याप्रमाणेच अठरा बारा दोन हजार तेवीसला शेवटची तारीख होती, अंतिम तारीख होती या जाहिरातीला अर्ज करण्यासाठीची. आणि पुढील त्यांनी अपडेट दिलेली आहे की जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये publication of list of shortlisted eligible candidates on website, म्हणजेच की जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये शॉर्टलिस्टेड जे एलिजिबल कॅन्डिडेट्स आहेत ज्यांनी अर्ज केलेला आहे, म्हणजे तुम्हा सर्वांनी जो अर्ज केलेला आहे या परीक्षांसाठीचा, तर तुम्ही सर्वच या परीक्षेला जाऊ शकणार नाही, फक्त शॉर्टलिस्टेड एलिजिबल कॅन्डिडेट्सनाच ते बोलवणार आहेत. तर त्यांनी माहिती दिलेली आहे की जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये ती अशी लिस्ट प्रसिद्ध करणार आहे ज्यामध्ये त्याच कॅन्डिडेट्सची नावं असणार आहेत ज्यांचा फॉर्म जो आहे तो करेक्टली फिलअप झालेला असेल, अर्ज केलेला असेल आणि त्यानंतर ते एलिजिबल असतील त्या पदासाठी. तर अशाच कॅन्डिडेट्सची लिस्ट जी आहे ही पब्लिश करण्यात येणार आहे ऑफिशियल वेबसाईटवर आणि त्याच कॅन्डिडेट्सना परीक्षेसाठी सुद्धा बोलवण्यात येणार आहे. तर पुढे त्यांनी फिक्स डेट न देता माहिती दिलेली आहे की जानेवारी दोन हजार चोवीसला shortlisted candidates shall tender print out a form to the concern district court where candidate is shortlisted and obtain hall ticket. त्यांनी पुढे म्हटलेलं आहे की शॉर्टलिस्टेड जे काही झालेले कॅन्डिडेट्स असतील त्यांनी त्यांचे जे फॉर्म आहेत फिलअप केलेले त्यांची जी प्रिंटआउट आहे ते तयार ठेवायचे आहे आणि ज्या ठिकाणी तुम्ही तुमचा अर्ज केलेला असेल, ज्या डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये तुम्ही अर्ज केलेला असेल अशा डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये जाऊन तुम्हाला तुमचे हॉल तिकीट जे आहे ते मिळवायचे आहेत. तर यांनी डिटेलमध्ये माहिती दिलेली नाही की ते तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवरून तुमची हॉल तिकीट प्रिंटआउट काढायचे आहेत किंवा तुमचे हॉल तिकीट तुम्हाला वेबसाईटवरून मिळवायचे आहेत की डायरेक्टली डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये जाऊन घ्यायचे आहेत, परंतु ते त्याविषयीची जी काही डिटेलमध्ये माहिती आहे ते येत्या काही दिवसांमध्ये नक्कीच समजून सांगतील. त्यामुळे आता पुरते तरी आपण हे जे काही पॉईंट आहे त्याला अशाच पद्धतीने राहू देणार आहे, कारण की आपल्याला त्यांनी माहिती क्लिअरली दिलेली नाही आहे की कशा पद्धतीने हॉल तिकीट मिळणार आहे. त्यानंतर जानेवारी दोन हजार चोवीसमध्येच स्क्रीनिंग टेस्ट होणार आहे शॉर्ट लिस्टेड कॅन्डिडेट्सची, ज्यांची पोस्ट आहे ज्युनियर क्लर्क आणि प्यून्स आणि हमाल या पोस्टसाठीची. त्यानंतर त्यांनी माहिती दिलेली आहे की ज्युनियर क्लर्क आणि प्यून किंवा हमाल या पोस्टसाठी ज्या कॅन्डिडेट्सनी अप्लाय केलेला असेल त्यांची जी परीक्षा आहे ह्या जानेवारी दोन हजार चोवीसमध्येच कंडक्ट करण्यात येतील. त्यानंतर जानेवारी दोन हजार चोवीसमध्येच तुमचा रिझल्टसुद्धा देण्यात येणार आहे तुमच्या या परीक्षांसाठीचा. कोणत्या पोस्टसाठी, तर ज्युनियर क्लर्क आणि प्यून किंवा हमाल या पोस्टसाठी. त्यानंतर जानेवारी दोन हजार चोवीसमध्येच तुमच्या लोकल लँग्वेज टायपिंग टेस्टसुद्धा कंडक्ट करण्यात येणार आहे ज्युनियर क्लर्क या पोस्टसाठी. ज्या कॅन्डिडेट्सनी स्क्रीनिंग टेस्ट क्लिअर केलेली असेल, म्हणजेच की तुमची एक्झाम क्लिअर केलेली असेल, तर अशा कॅन्डिडेट्सना जानेवारी महिन्यामध्येच ज्युनियर क्लर्क्स या पोस्टसाठीच्या टायपिंग टेस्टसाठी बोलावण्यात येणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला लोकल लँग्वेजमध्ये टायपिंग करावे लागणार आहे. नंतर जानेवारी दोन हजार चोवीसमध्येच त्या स्क्रीनिंग टेस्टचा किंवा टायपिंग टेस्टचा सुद्धा रिझल्ट लागणार आहे, म्हणजेच की लोकल लँग्वेज टायपिंग टेस्टचा सुद्धा जानेवारी महिन्यामध्येच रिझल्ट लागणार आहे. आणि जानेवारी दोन हजार चोवीसमध्येच test of activeness and cleanliness of candidate for the post of peon and hamal. तर गाईज, ज्या कॅन्डिडेट्सनी प्यून किंवा हमाल या पोस्टसाठी अर्ज केलेला असेल, त्या पोस्टमध्ये ज्या परीक्षार्थ्यांनी एक्झाम क्लिअर केलेली असेल अशांना ॲक्टिवनेसची टेस्टसाठी किंवा क्लिनलीनेसच्या टेस्टसाठी बोलावण्यात येणार आहे जानेवारीमध्येच आणि त्यांची टेस्टसुद्धा करण्यात येणार आहे. त्यानंतर जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्येच तुमचा रिझल्टसुद्धा डिक्लेअर केला जाणार आहे प्यून किंवा हमाल या पोस्टसाठीचा. त्यानंतर गाईज, जानेवारी किंवा फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये तुमची इंग्लिश टायपिंग टेस्टसुद्धा होणार आहे ज्युनियर क्लर्क या पोस्टसाठी. नंतर त्या टेस्टचा म्हणजेच की टायपिंग टेस्टचा, इंग्लिश टायपिंग टेस्टचा रिझल्टसुद्धा जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये डिक्लेअर केला जाईल. जानेवारी फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये इंग्लिश डिक्टेशन टेस्ट जी होणार आहे ती शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेटसाठी होणार आहे, ज्यांनी स्टेनोग्राफर या पोस्टसाठी अर्ज केलेला होता. त्यानंतर जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्येच त्यांची लोकल लँग्वेज डिक्टेशन टेस्टसुद्धा कंडक्ट करण्यात येणार आहे शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट्सची. अगोदर तुमची एक्झाम होणार आहे, त्यानंतर तुमची स्किल टेस्ट असते शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट्सची, तीसुद्धा होणार आहे. आणि त्यानंतर फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये तुमचा रिझल्टसुद्धा डिक्लेअर करण्यात येणार आहे स्टेनोग्राफर या पोस्टसाठीचा, ज्यामध्ये तुम्हाला इंग्लिश डिक्टेशन टेस्ट आणि लोकल लँग्वेज डिक्टेशन टेस्ट ही क्लिअर करावी लागणार आहे. आणि त्याच कॅन्डिडेट्सचा रिझल्ट जो आहे तो फेब्रुवारी आणि मार्च दोन हजार चोवीसच्या दरम्यान लावण्यात येणार आहे. त्यानंतर गाईज, फेब्रुवारी किंवा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान Local language typing test for the post of stenographer after result immediately English typing test on the same day. अशी त्यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे की ज्या कॅन्डिडेट्सनी स्टेनोग्राफर या पोस्टसाठी अर्ज केलेला असेल त्यांची जी पहिली टेस्ट आहे ती क्लिअर झालेली असेल, त्यानंतर त्यांना इंग्लिश डिक्टेशन टेस्ट द्यावी लागणार आहे आणि तीसुद्धा त्यांनी क्लिअर केली तर लोकल लँग्वेज टायपिंग टेस्ट त्यांना ज्या दिवशी द्यावी लागणार आहे त्याच दिवशी त्यांना रिझल्ट डिक्लेअर केल्यानंतर इमिजिएटली इंग्लिश टायपिंग टेस्टसुद्धा कंडक्ट करण्यात येणार आहे. त्यामुळे ज्या कॅन्डिडेट्सनी स्टेनोग्राफर या पोस्टसाठी अर्ज केलेला आहे त्यांना त्यांच्या स्किलवर काम करणे अत्यंत आवश्यक आहे, कारण की त्यांचे जे काही टेस्ट्स आहेत त्या लगेचच कंडक्ट करण्यात येणार आहेत. म्हणून इंग्लिश टायपिंग टेस्ट असो किंवा तुमची लोकल लँग्वेज टायपिंग टेस्ट असो किंवा तुमची इंग्लिश डिक्टेशन टेस्ट असो, या सर्व टेस्टसाठी तुम्हाला आतापासूनच तयारी करावी लागणार आहे, कारण की फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये तुमच्या एक्झामनंतर लगेचच तुम्हाला स्किल टेस्टसाठी सुद्धा बोलवण्यात येणार आहे. काही टेस्ट अशा असणार आहेत की त्या तुम्हाला सेम डेला कंडक्ट कराव्या लागणार आहेत आणि त्यासाठी सर्वच एक एक करून तुमच्या ज्या काही टेस्ट आहेत त्या क्लिअर करण्यासाठी आतापासूनच अभ्यासाला लागणे किंवा तुमच्या प्रॅक्टिसला लागणे अत्यंत आवश्यक असणार आहे. त्यानंतर ज्या कॅन्डिडेट्सनी स्टेनोग्राफर या पोस्टसाठी अर्ज केलेला आहे त्यांनी या सर्व स्किल टेस्ट झाल्यानंतर फेब्रुवारी किंवा मार्च दोन हजार चोवीसमध्येच तुमचा रिझल्ट जो आहे इंग्लिश टायपिंग टेस्टचा तो डिक्लेअर करण्यात येणार आहे. त्यानंतर फेब्रुवारी किंवा मार्च दोन हजार चोवीसमध्येच इंटरव्ह्यू होणार आहे तुमच्या स्टेनोग्राफर लोअर ग्रेड या पोस्टसाठीचे आणि फायनल लिस्ट जी आहे ही स्टेनोग्राफर लोअर ग्रेडची ती डिक्लेअर करण्यात येणार आहे फेब्रुवारी किंवा मार्च दोन हजार चोवीसच्या दरम्यान. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण प्रक्रिया असणार आहे. ज्या पद्धतीने हा जो काही टाईमटेबल आहे हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे यामध्ये त्यांनी डिटेलमध्ये माहिती दिलेली नाही, परंतु हा जो काही टाईमटेबल आहे हा आपल्या जाहिराती कशा पद्धतीने प्रसिद्ध होतील आणि त्यानंतर कशा पद्धतीने तुमचे एक एक करून एक्झाम्स कंडक्ट करण्यात येतील त्याविषयीची एक रफ आयडिया त्यांनी दिलेली आहे. आणि त्याच पद्धतीने आपल्या जाहिराती ज्या आहेत ह्या अगोदर न्यूजपेपरमध्ये, त्यानंतर ऑफिशियल वेबसाईटवर आणि त्यानंतर लास्ट डेट ऑफ ॲप्लिकेशनपर्यंत तरी सेम प्रोसिजर कंडक्ट करण्यात आलेली आहे. त्यानंतर आता जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या तीनच महिन्यामध्ये संपूर्ण जे काही पदभरतीची प्रक्रिया आहे ही पूर्ण होणार आहे. त्यामुळे याच टाईमटेबलप्रमाणे पुढील सुद्धा प्रक्रिया होणार आहे. फक्त त्यांनी इथे व्यवस्थितरित्या एक एक डेट दिलेली नाही की जानेवारी महिन्याच्या कोणत्या तारखेला परीक्षा होणार आहे, कोणत्या तारखेला तुमची स्किल टेस्ट होणार आहे, परंतु त्यांनी फक्त एक मंथ सांगितलेला आहे की जानेवारी महिन्यामध्ये किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये किंवा मार्च महिन्यामध्ये तुमच्या एक्झाम ज्या आहेत त्या कंडक्ट करण्यात येणार आहेत. तर त्यामुळे गाईज अशाच पद्धतीने आता पुढील प्रक्रिया असणार आहे. डिटेलमध्ये जेव्हा आपला टाईमटेबल प्रसिद्ध होईल तेव्हा मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. म्हणून जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
त्याचप्रमाणे गाईज, आता पुढील महिन्यामध्ये शॉर्टलिस्टेड इलिजिबल कॅन्डिडेट्सची लिस्ट जी आहे ही पब्लिश करण्यात येणार आहे ऑफिशियल वेबसाईटवर. त्यामध्ये ज्या कॅन्डिडेट्सची नावे असतील त्याच कॅन्डिडेट्सना हॉल तिकीट मिळणार आहे आणि त्याच कॅन्डिडेट्सना एक्झामसाठी बोलवण्यात येणार आहे. आणि जर का तुमचं त्या शॉर्टलिस्टेड लिस्टमध्ये नाव नसलं तर होऊ शकते की तुमच्या फॉर्ममध्ये काहीतरी चुकी राहिलेली असेल किंवा तुम्ही काहीतरी फॉर्म फिलअप करताना चुकीचा भरला गेला असेल किंवा फॉर्म हा सबमिट झालेला नसेल, तर अशा कारणामुळे तुमचं जे काही शॉर्टलिस्टेड लिस्ट आहे त्यामध्ये नाव येऊ शकणार नाही. तर अशाच विविध महत्त्वाच्या माहितीसाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आणि ही तुमची जिल्हा सत्र न्यायालयासंदर्भातील महत्त्वाची माहिती समोर आलेली होती, जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. I hope की तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशाच नवनवीन अपडेटसाठी. Thank you all.
पूछा गया था x square upon y z. तो ऐसे सवालों को करने के लिए देखिए, एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का, दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, जाना चाहिए। पूरा साल मेहनत करता हूं आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं।